नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 3 महिन्यात कर्जमाफी द्या अन्यथा हायकोर्टाने राज्य सरकारला फटकारलं, 248 शेतकऱ्यांना मोठा दिलासा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 3 महिन्यात कशा पद्धतीने कर्जमाफी द्या अन्यथा हायकोर्टाने राज्य सरकारला कशा पद्धतीने फटकारलेला आहे व शेतकऱ्यांना दिलेला हा मोठा दिलासा काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 3 महिन्यात कर्जमाफी द्या अन्यथा हायकोर्टानं राज्य सरकारला फटकारलं, 248 शेतकऱ्यांना मोठा दिलासा. बघा अपडेट काय सांगतोय. 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतून वंचित शेतकऱ्यांना अखेर न्याय मिळाला. अकोल्यातील 248 शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नव्हती. शेवटी शेवटी हायकोर्टाने या प्रकरणी निकाल देत राज्य सरकारला फटकारलंय. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या शेतकऱ्यांना 3 महिन्यात कर्जमाफी द्या असे आदेश देखील दिले आहेत. 2017मध्ये एका सरकारी कार्यक्रमात कर्जमाफीची प्रमाणपत्र दिली, पण शेतकऱ्यांना प्रत्यक्ष कर्जमाफी मिळाली नव्हती. बघा, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात सातत्यानं अनेक अडचणी येत होत्या. यात पोर्टलची समस्या, तांत्रिक अडचण अशा बाबी सांगत शासनाकडून कर्जमाफी डावलली जात होती. मात्र आता हायकोर्टानं राज्य सरकारवर ताशेरे ओढले असून 3 महिन्यात कर्जमाफी देण्याचे आदेश दिलेत. 22 डिसेंबरपर्यंत जर आदेशाची अंमलबजावणी नाही झाली तर या प्रकरणी जबाबदार अधिकाऱ्यांवर कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी या कारवाईचा इशारा कोर्टाने दिला आहे. बघा, अकोला 2017मध्ये तत्कालीन पालकमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्या उपस्थितीत कर्जमाफीच्या प्रमाणपत्राचं वाटप झालं होतं. प्रमाणपत्र मिळूनही कर्जमाफी न मिळालेल्या शेतकऱ्यांमध्ये सर्वाधिक शेतकरी हे तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक इथले आहेत. कर्जमाफी मिळत नसल्याने त्याने हायकोर्टात धाव घेतली. आता हायकोर्टाने कर्जमाफी देण्याचे आदेश दिलेत. बघा, ओला दुष्काळ जाहीर करण्याचा प्रयत्नात दरम्यानच राज्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं यंदा मोठं नुकसान झालंय. 60 लाख एकरपेक्षा अधिक क्षेत्रातील पीक खराब झाले. यावर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटलं की राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या प्रयत्नात आहे. यासाठी केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे निकष या ठिकाणी पूर्ण करावे लागणार आहेत. खरीप पिकांच्या नुकसानीची मदत ही दिवाळी आधी शेतकऱ्यांना दिली जाणार असल्याची ग्वाही कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंनी दिली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हा जो शेतकऱ्यांना मोठा दिलासादायक निर्णय आहे. 3 महिन्यात कर्जमाफी द्या अन्यथा हायकोर्टाने राज्य सरकारला या ठिकाणी फटकारलेलं विधान काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.